त्याच्यावर विश्वास दुरुस्त करण्यात आला तसेच आता आरोपींचा एक राहिलेला आरोपी जो आहे आणि इतर तुम्ही उपस्थित राहणार आहेत का यावेळेस काय नेमकं तुमचं पण आम्ही एकवीस तारखेला जातोय तिकडे मला ते कळालं आहे कारण इतकी वाईट परिस्थिती इतकं फडणवीस साहेबांचा बहुमताचं सरकार असून एक सामान्यावरती वेळ यावी कुपोषणला बसण्याची त्यामुळे मी चर्चा करण्यासाठी शंभर टक्के एकवीस तारखेला त्यांच्याकडं जातो आहे ही वेळ नाही यायला पाहिजे त्यांच्यावरती पण आता अवघडे काय बोलावं कळत नाही सामान्याला न्याय आहे का नाही आज छत्रपतींनी स्वराज्य दिले आनंदाचं सुखी समाधानाचं स्वराज्य आहे अन्याय अत्याचार बंद करू किमान मावळे तर नाहीच पण मावळ्यांच्या विचारा इतकं तरी काम करायला पाहिजे सरकारनं पण तेवढंही कर कळ करत नाहीत आणि मात्र तुम्ही छत्रपतींचा आशीर्वाद घेत आहे पंधरा वर्ष झालं सत्ता भोगताय आणि आज सामान्य शेतकऱ्यासाठी गोरगरीब जनतेसाठी तुम्ही काम करत नाही तुमच्याकडून अरबी समुद्रामधील छत्रपती शिवरायांचा आणखीन स्मारकच होत नाही तेव्हा ऑफिसला किडे लागले जुन भुंग्या का काय लागले इतकी वाईट परिस्थिती हा वाळ्या का काय लय आणखीन आणखीन प्रकार आहे इंदू मिलचा सुद्धा तीच विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबद्दलचा आहे वाईट आहे पण ज्या दिवशी संयम संपतो त्या दिवशी अंत असतो धन्यवाद परिषद मध्ये असं सांगितलं काय म्हणत कसला गौप्य त्यांनी दोन दिवसापूर्वी आहे की एकोणीस तारखेला नाही पण वीस तारखेला मी करणार आहे काय येईल आपल्याला आधी काय सांगतायचं काय हो नेमका गौप्यस्फोट त्यांचा माहीत नाही परंतु मी ना ते विषय सोडला आता शेवटी तो विषय आपण परवापासून मला वाटतं आज चार दिवस झाले परवा विषय मी तो विषयच हाताळत नाही ते विषय सोडून दिला आपण लई जीव लावला होता त्यामास आता सुरेश दसावर तुमचा विश्वास राहिलेला नाही मी एवढं सांगतो की तळ हाताच्या फोडाप्रमाणे या समाजाने त्यांच्यावरती माया केली होती सांभाळला पण होती मी त्यालाही जीव लावला होता आती काय असतं एक तर राजकारणावरती समाज लवकर विश्वास ठेवत नाही पहिली वेळ होती की इतका प्रचंड विश्वास ठेवला होता आणि कुठंतरी समाजाचा अशा प्रकारचं मन दुखणं ही साधी गोष्ट नाही कारण तुम्ही ठीक आहे एखादा माणूस मेल्यावरती माणूस की असती की चला आपलं वैर संपला आता आपण भेटलं पाहिजे त्याला काही झालं नाही ते कना कान बघ धटाकाटाका बघत ये या बघत आहेत का पाहित आणि म्हणजे मला ना त्या विषयात बोलायचं म्हणलं ना तरी माझी इच्छा नाही राहिली त्या विषयात बोलायचे सुद्धा विचार आहे कारण धसांना लय जीव लावला होता आता नेमकं आता सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे त्याचबरोबर अवघड आहे देशमुख प्रकरणाच्याबद्दलचं अवघड आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणाबद्दलचंही अवघड आहे सगळे आरोपीही सुटू शकतात कारण आता कोणाला का आरोपी सापडत नाहीत कोणाला तपास यंत्रणांना म्हणा किंवा सरकारला म्हणून तपास यंत्रणेपेक्षा तपास यंत्रणेला काम तर करू दिलं पाहिजे ना मोबाईल सापडत नाही आरोपी सापडत नाहीत आणखी कोणी सह आरोपी नाही उजबीबाई साहेबाची नियुक्ती नाही काहीच नाही त्याच्यामध्ये कोणी गाड्या वापरल्या त्याचा काही विषय नाही सह आरोपी करण्यात कोणी घरं राहायला दिले त्याचाही विषय नाही आणखी कुठलाच विषय याच्यात नाही आणि मराठा आरक्षणाचं म्हणाल तर मराठा आरक्षण मिळणार आहे हैदराबादचं टीयर सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं येत्या मंगळवारपर्यंत बहुतेक पंचवीस तारीख ती फेब्रुवारीपर्यंत फडणवीस साहेब लागू करतील अरे सात करोड मराठ्यांचे मराठी फडणवीस साहेबांच्या निर्णयाकडं डोळे लावून बसलेत याच मंगळवारी होईल असं वाटलं होतं पण झालं नाही पुढच्या मंगळवारपर्यंत शंभर टक्के करतील कारण तातडीनं शब्द दिलेला आहे त्यांनी आठ मागण्यांपैकी चार मागण्याची तातडीनं अंमलबजावणी करत होतो आणि राहिलेले चार त्यामध्ये सगळे स्वराच्या अंमलबजावणी तीन महिने लागतील दोन ते तीन महिने असा शब्द वापरलेला आहे दोन ते तीन महिने लागतील कारण ते हरकते आलेले आहेत त्याच्यासाठी म्हणून आज सात करोड मराठी डोळे लावून बघत आहेत फडणवीस साहेबांच्या निर्णयाकडं पंचवीस फेब्रुवारीला मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी शंभर टक्के ओली आम्हाला अशी आहे आणि आम्ही सज्ज येत सात करोड सहा ते सात करोड मराठी फडणवीस साहेबांचं स्वागत करण्यासाठी सज्ज येत आम्ही दादा निमित्त आज विविध भागात केले कसं के वातावरण आहे ने, काय नेमक्या कायम छत्रपती शिवरायांची जयंती दरवर्षी उत्साहात होती तशीच आज धाराशिवची सुद्धा प्रचंड मोठी शिवजयंती झाली ती करून आता आम्ही आता आपल्या बीडच्या जिल्ह्याच्या वतीनं सार्वजनिक शिवजयंतीला याही कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो तिथे प्रचंड मोठी अशी शिवजयंती बीड जिल्ह्याच्या वतीनं सगळे बांधव च्या वतीनं साजरी होती शिवजयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र आणि महाराष्ट्र देशातील सगळ्या जनतेला खूप खूप शिवजयंतीच्या शुभेच्छा देतात पाटील आंदोलनाला केली जाते असं चर्चा आहे काय सांगा चर्चा नाही प्रति नाही म्हणायचं त्याला आंदोलन हे प्रत्येक वेळेसच हे नवीन नाही मी त्याही वेळेस मीडियाचं बांधवला वेळोवेळी सांगितलेले काय करायला प्रत्येक वेळेस शरण जर येत नसला एखादा प्रामाणिक माणूस तर त्याला बदनाम करण्यासाठी किंवा विनाकारण नाव ठेवण्यासाठी सरकारकडून प्रत्येक वेळेस पावणे दोन वर्षात हो हे प्रयत्न लगातार झाले तोच प्रयोग आहे दुसरं काही नाही तीच प्रयोग कोण आहे करणाऱ्या बांधवांच्याबद्दल काय नाही कारण ते बिचारे मलाही काय म्हणत नाहीत आणि दुसऱ्याला पण नाही आता पुढं उभं राहता हे माहीत नाही पण माहिती आली आता उभं राहिल्यावर लक्ष देईल दोन तीन ठिकाणी उभा राहणार आहे राज्यात अशी प्लॅनिंग आहे त्याची दादा संजय राऊत असं म्हणाले की सुरेश दसांना भाजपनं तुमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भाजपनं त्यांना समोर आणि संतोष देशमुख उतरवलं आमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी जर त्यांना उभा केला असलं सरकारने तर चांगली गोष्ट आहे हो द्या धार कमी करा वाटलं समाजाचं आणि आतापर्यंत त्यांनी तेच केले तिरस्कारातून गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब शेतकऱ्यांचं गोरगरीब धनगरांचं आरक्षण नाही देऊन आठवणच केलं आहे करा